धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त चंद्रपूर दीक्षाभूमी सज्ज, भाविकांच्या स्वागतासाठी संपूर्ण तयारी. चंद्रपूर इथं 16 ऑक्टोबर या ऐतिहासिक दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. परिवर्तनाचा संदेश देणारा हा दिवस आता जनतेच्या मनात श्रद्धा, समता आणि बंधुत्वाची प्रेरणा जागवतो. या पार्श्वभूमीवर चंद्रपूर दीक्षाभूमी संपूर्णपणे सज्ज झाली आहे. परिसरात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी अपेक्षित असून प्रशासन आणि स्वयंसेवी संघटनांनी तयारी पूर्ण केली आहे. दीक्षाभूमी परिसरात भव्य सजावट, स्वच्छता, फुलांच्या तोरणांनी केलेले स्वागतद्वार तसेच प्रकाशमय वातावरण भाविकांचं मन मोहित करत आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवर निळ्या झेंड्यांचा सडा पडला असून जय भीमच्या घोषणांनी वातावरण भारावलंय. महापालिका, पोलीस विभाग आणि विविध बौद्ध संघटनांकडून सुरक्षा, वाहतूक नियंत्रण, वैद्यकीय मदत, पिण्याच्या पाण्याची सोय आणि वाहनतळाची व्यवस्था करण्यात आली आहे. सकाळपासूनच दीक्षाभूमीवर भजन, ध्यानसत्र, बौद्ध ग्रंथवाचन आणि सामाजिक परिवर्तनावर आधारित व्याख्यान आयोजित केली गेली आहेत. ग्रामीण भागातून आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून भाविक मोठ्या उत्साहानं सहभागी होत आहेत. समता, बंधुत्व आणि ज्ञानाच्या प्रकाशाचा हा सोहळा चंद्रपूरमध्ये शांतता, अनुशासन आणि भाविकतेच्या वातावरणात साजरा होत असून मनुष्याचा उद्धार शिक्षण, संघटना आणि संघर्षानंच शक्य आहे, या बाबासाहेबांच्या विचारांना पुन्हा नवसंजीवनी मिळतेय. टाइम्स ऑफ महाराष्ट्र जिल्हा प्रतिनिधी निलेश ठाकरे, चंद्रपूर.